नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थोडक्यामध्ये gramsevak आणि आरोग्य सेवक विषयी थोडक्यामध्ये अपडेट आहे ते सांगतो. बरेचसे विद्यार्थी लाईव्ह क्लासमध्ये विचारत असतात, सर एक्झाम कधी आहे, पेसा सुनावणी काल झाली तर कालच्या निर्णयामध्ये काय झालं? बघा, मी लाईव्ह लेक्चरमध्ये कुठंतरी शिकवत असताना तुम्हाला सांगितलं होतं की जे कोर्टाचा निकाल आहे हा कोर्टच लावू शकतो. ही जी बैठक आहे या बैठकमध्ये कुठल्याही प्रकारे जे आपल्याला पॉझिटिव्ह पाहिजे त्या प्रकारे बघा निकाल लागणार नाही, असं मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगलं होतं. अगोदर काय करायचं मित्रांनो, तुमच्यासाठी जर व्हिडिओ बनवून घेताय तर फक्त आपल्या चॅनलला लाईक करून घ्यायचं व्हिडिओला आणि सबस्क्राईब करून घ्या. जशी एक्झामची ऑफिशियल अपडेट येईल तशी मी तुमच्यासमोर घेऊन येईल. बघा, ऑफिशियल एक अपडेट आपल्यासमोर कोणती आली आहे तर ते बघूया आपण. बघा, आता एक गोष्ट म्हणजे काय तर बघा, पेसा सुनावणी जे म्हणत असतो ना आपण, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, सेम तसंच झालं. परत एकदा पेसा सुनावणी आता 12 मार्चला आहे, लक्षात ठेवा. तसेच बघा, पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांची एक्झाम सध्या तरी नाही. ओके, लक्षात ठेवा, जे पेसा क्षेत्रामध्ये <coughs> सॉरी ज्यांची बघा जे पेसा क्षेत्रामध्ये येतात त्या विद्यार्थ्यांची एक्झाम सध्या तरी नाही. म्हणजे लक्षात ठेवा, 12 मार्चच्या नंतरच काय असणार आहे, कॅलेंडर जरी आलं तरी 12 मार्चच्या नंतरच एक्झाम असणार आहे. नॉन पेसावाल्यांची काही एक्झाम हे असण्याची शक्यता आहे, होऊ शकते. ओके, आलंच तर बघा येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आपण एक्सपेक्टेड करू शकतो, अपेक्षा ठेवू शकतो की कुठेतरी वेळापत्रक येईल. ओके, तसेच मित्रांनो, मला लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारले त्याकरता हा स्वतंत्र मी व्हिडिओ बनवला की सर कालच्या झालेल्या मीटिंगमध्ये काही समाधानकारक निर्णय लागला का, तर उत्तर आहे नाही. ओके, तुम्ही थंबनेल पाहून जरी आले बघा, थंबनेल जरी वाचलं असतं तरी तुम्हाला समजलं असतं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की पेसा झोनमध्ये कोणकोणते जिल्हे येतात आणि कोणते येत नाही. ओके, जिल्हे सांगून देतो की जे येतात त्यांनी काय करायचं माहितीये का, आपलं 12 दिवसाचं शेड्यूल तयार करा. ओके, काय करायचं तुम्हाला माहितीये का, जे पेसा क्षेत्रामध्ये येतात त्यांनी 12 दिवसाचं कॅलेंडर तयार करा, मस्त वेळापत्रक जबरदस्त 12 तारखेपर्यंतचं नियोजन करून ठेवा, तोपर्यंत तुमची एक्झाम नाही. ओके, त्या नियोजनामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणे अभ्यास करू शकता. ओके, यानंतर बघा, कालच्या मीटिंगमध्ये कोणताही महत्त्वपूर्ण निर्णय झालेला नाही, त्यामुळे फक्त नॉन पेसा परीक्षा होतील असं दिसत आहे. पेसा भरतीबाबत कोर्ट निकाल दिल्यानंतर घेतल्या जातील असं वाटते. सध्या तरी 13 पेसा जिल्ह्यांबाबत काहीच अपडेट नाही, त्यासाठी किती वेळ लागेल हे निश्चित नाही. ओके मित्रांनो, तुम्हाला वारंवार सांगत असतो मी. ओके, हे जी काही बैठक आहे या बैठकमध्ये मी कालच सांगितलं होतं की बैठकमध्ये आपल्याला जसा समाधानकारक निर्णय पाहिजे तसा लागणार नाही, तसंच झालं. ओके, आता बघा, आता महत्वाचं काय तर कोर्ट केसची जी काही पुढील तारीख आहे ते 12 मार्च 2024 आहे. ऑफिशियल दाखवतो. ओके, ऑफिशियल जे पेज आहे त्याचा स्क्रीनशॉट काढलेला आहे, हे बघा इथं.
काय 12/3/2024 कॉम्प्युटर जनरेटेड तारीख आहे मित्रांनो. झूम करतो जेणेकरून तुम्हाला दिसून येईल. बघा 12/3/2024. ओके, आता यानंतर बघा थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो पेसा क्षेत्रातील जिल्हे कोणते आहेत की ज्यांनी आपलं 12 तारखेपर्यंतचं जे काही वेळापत्रक आहे अभ्यासाचं हे नियोजन करू शकता. बघा ते कोणते 13 जिल्हे आहेत. एक म्हणजे काय बघा अहमदनगर, ज्याचं आता नवीन नाव काय झालेलं आहे तर अहिल्यानगर. ओके, अहिल्यानगर मध्ये ज्यांनी फॉर्म टाकलेले आहे त्यांनी 12 दिवसांचं जे काही नियोजन आहे ते करू शकता एक्झामसाठी. त्यानंतर बघा पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, तसेच धुळे जिल्हा, त्यानंतर बघा नंदुरबार जिल्हा, सातवा आहे नाशिक जिल्हा, आठवा जळगाव जिल्हा, त्यानंतर 9 अमरावती जिल्हा, 10 यवतमाळ, 11 नांदेड, 12 चंद्रपूर आणि 13 गडचिरोली. बघा असे जे काही 13 जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये काय असते तर पेसा निकाल लागू आहे. तर बघा 12 मार्चला कुठंतरी काय होणार आहे तर पेसाचा निकाल लागणार आहे कोर्टामध्ये. निकाल लागणार आहे असं नाही म्हणत आहे, आपल्याला डेट मिळाली आहे. ओके, आणि कोर्टातून आपल्याला फक्त काय मिळत आहे, डेटच मिळत आहे, निकाल कुठल्याच प्रकारचा समाधानकारक मिळत नाही आहे सध्या तरी. ओके, ज्या दिवशी समाधानकारक निर्णय लागेल त्यावेळेस मी या संदर्भात सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ बनवेल. ओके, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच आहे की विद्यार्थी लाईव्ह क्लासमध्ये प्रश्न विचारतात की कालच्या मीटिंगमध्ये काय झालं, तर त्यासाठी हा स्वतंत्ररित्या व्हिडिओ बनवला. आणि मित्रांनो ही जर माहिती तुम्हाला खरंच मनापासून आवडली असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, हे माहिती तर तुम्हाला आवडणारच नाही कारण की परीक्षा पेसाचा निकाल नाही माहिती, परीक्षेचं वेळापत्रक माहिती नाही, तरी सुद्धा मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग आपण एवढंच इथेच थांबूया. ओके, तारीख पे तारीख अगदी बरोबर आहे Chandrakant Pawar sir, non PESA exam कधी होतील? बघा क्रेझी थिंकर सर तुम्हाला सांगत आहे आतापर्यंत वेळापत्रक आलेलं नाही. बघा थंबनेलमध्येच दिलेलं आहे मी, वेळापत्रक आलेलं नाही. ओके, थंबनेलमध्ये डायरेक्ट दिलेलं आहे, असं नाही लिहिलेलं की कधी आहे एक्झाम, डायरेक्ट तिथं लिहिलेलं आहे की आतापर्यंत कुठल्याच प्रकारची ऑफिशियल अपडेट नाही, परंतु अपेक्षा आहे. बघा आता आपण काय करू शकतो, अपेक्षित करू शकतो, अपेक्षित करू शकतो या आठवड्यामध्ये आपल्याला बघा अपेक्षा काय ठेवू शकतो तर बघा कुठेतरी याच आठवड्यामध्ये म्हणजे उद्यापर्यंत अपेक्षित, फक्त हे काय बघा एक अंदाज आहे, कुठल्याच प्रकारची ऑफिशियल अपडेट नाही, मी वारंवार सांगत असतो ऑफिशियल नाही, एक अंदाज आहे आपला. उद्यापर्यंत आपल्याला जमलंच तर उद्या वेळापत्रक समजून जाईल, वेळापत्रक. ओके, वेळापत्रक नॉन पेसा विभागामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. ओके, नॉन पेसा, पेसावाल्यांची एक्झाम सध्या तरी नाही, ते 12 मार्च पर्यंतच नियोजन करू शकता, 12 मार्चला काय करू शकता. ओके, आता तुम्ही काय करा, स्टडीवरती फोकस करा चांगल्याप्रमाणे. ओके, बघा लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्ही प्रश्न विचारताना की कालच्या मीटिंगमध्ये काय झालं, पेसाची तारीख कधी आहे, पेसाचा निकाल लागला का, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. तुमचा टाइमपास करण्याचा कुठलाच प्रकारे हेतू नाही आहे. बघा उद्या वेळापत्रक आलं तर येऊन जाईल, कारण की मोस्टली जे काही निर्णय आहेत मोस्टली बघा आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम झाल्या, तलाठीचा निकाल म्हणा, त्यानंतर बघा जिल्हा परिषदचा निकाल म्हणा, जिल्हा परिषद परीक्षेच्या तारखा म्हणा, प्रत्येक गोष्टी आपल्याला शनिवारी आणि रविवारी माहिती पडली. प्रत्येक गोष्ट शनिवारी आणि रविवारी. बघा आता अँसर की सुद्धा कोर्टाची कधी लॉन्च झाली तर शनिवारी, सॅटर्डे, शुक्रवारी आपल्याला समजलं आणि शनिवारी आपल्याला हायकोर्टाची म्हणजे आज काय झालेलं आहे 8 वाजतापासून आपल्याला आपली जी काही अँसर की आहे, रिस्पॉन्स शीट आहे ते बघायला मिळत आहे. म्हणून एक आशा आहे की शनिवार आणि रविवार हे जे 2 दिवस असतात ना, हे आपल्याला आशेची किरण देऊन जात असतात. ओके, तर आज नाहीतर उद्या आपल्याला अपडेट समजू शकते, हा एक अंदाज आहे, ऑफिशियल इन्फॉर्मेशन नाही. ओके, समजून घ्या. तर बघा आजच्या लेक्चरमध्ये मग आपण लेक्चर तर नाही, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तर या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला आपण इथेच थांबूया. फक्त एक काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघा चॅनलच्या आपल्या 10,000च्या फॅमिलीला फार कमी सबस्क्रायबरची गरज आहे. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत तेवढ्यांनी जर आपल्या मित्रांच्या मोबाईलमधून किंवा आपल्या मित्राला जरी सजेस्ट केलं आपल्या चॅनलला, किंवा तुम्ही जर स्वतः सबस्क्राईब केलं त्याच्या मोबाईलमधून, तरी आपले जे काही 10,000ची फॅमिली आहे ते कंप्लीट होऊ शकते. अपेक्षा आहे की तुम्ही 10,000ची फॅमिली लवकरच कंप्लीट करून द्याल. ओके, तोपर्यंत मित्रांनो आपल्याला परीक्षा केव्हा आहे हे सुद्धा समजून जाईल. बघा कोमल मॅम, योगेश सर तुम्हाला सांगत आहे, ग्रामसेवकसाठी PYQ घ्या सर डेली, तर बिलकुल घेतो. बघा PYQ घेतो, पण कुठंतरी एक एक्झामची जर तारीख जर माहिती झाली तर मला सुद्धा नियोजन करता येते की मला 3000 तुमच्याकडून प्रश्न करून घ्यायचे तर किती किती प्रश्न घ्यायचे असं. ओके, तसं तर मी ग्रामसेवकावरती भरपूर व्हिडिओ घेतलेले आहे, भरपूर. फक्त आता आपलं राहिलेलं काय वन लाईनर स्वरूपामध्ये मी पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ घेतलेले आहे तुमचे. फक्त राहिलेलं काय MCQ base, फक्त मला तुमची MCQ base काय करायची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे, बाकी काही नाही. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओके, इथेच आपण थांबूया. सर्वांच्या मनापासून धन्यवाद. बघा परत सांगत आहे, आरोग्यसेवक परीक्षा कधी होईल सध्या तरी कॅलेंडर आलेलं नाही, परंतु अपेक्षित आहे आज किंवा उद्या समजून जाईल, कारण की जेवढे काही निकाल आहेत TCH चे अपडेट आहेत हे आपल्याला शनिवारी आणि रविवारी या 2 दिवसामध्ये माहिती पडलेली आहे म्हणून. ओके, तर बघा इथंच थांबूया.